नमस्कार. उद्या गुढीपाडवा म्हणजेच नवीन वर्ष, त्यानिमित्ताने Swadanchi Maifal टीमतर्फे तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यानिमित्तानेच आजची ही श्रीखंडाची रेसिपी. घरच्या घरी ताजा चक्का बनवून चविष्ट असे श्रीखंड कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. आणि हे घरीच बनवलेले असल्यामुळे जास्त आंबट आणि गोडसुद्धा नसते. चला बघूया. 4 चमचे कोमट दुधात 15-20 केसरच्या गाड्या आपण भिजवून घेत आहोत. चक्का बनवण्यासाठी आपण 1 लिटर फुल फॅट मिल्कचे दही बनवून घेतलेले आहे. हे दही ताजे असावे आणि आंबटही नसावे. परफेक्ट दही बनवण्याच्या व्हिडिओची लिंक मी वर देत आहे, त्याप्रमाणे तुम्ही दही बनवू शकता. 1 लिटर दुधाचे साधारणपणे 900 ग्रॅम दही तयार होते. एक मोठं भांडं घेऊन त्यामध्ये अशा पद्धतीने ही गाळणी आपण ठेवली आहे. त्यामध्ये आपण हे मऊसूद असे मलमलचे कापड अंथरून घेत आहोत. आता या कापडामध्ये आपण जे दही बनवलेले आहे ते घालून घेत आहोत. दही घातल्यानंतर रुमालाच्या चारी कडा एकत्र करून आपण हे थोडंसं पिळून घेत आहोत आणि नंतर या कापडाला गाठ मारून घेणार आहोत. आपल्याला इन्स्टंट चक्का बनवायचा असल्यामुळे आता या दह्यावर आपण अशा पद्धतीने जास्तीत जास्त वजन ठेवून घेणार आहोत, म्हणजे त्या वजनामुळे दह्यातले पाणी पटापट खाली निघायला मदत होईल. इथे मी माझ्याकडचे दगडी खलबत्ते वजन ठेवायला वापरलेले आहेत. हे असे आपण एका तासाभरासाठी ठेवून देणार आहोत. श्रीखंडात घालण्यासाठी 1 चमचा वेलची पावडर आणि 2 चिमूट जायफळ आपण तेव्हाच्या तेव्हा किसून घेणार आहोत. तसेच हे केसर आपण दुधात भिजत घातलेले आहे आणि प्रत्येकी 8 ते 10 काजू, बदाम व पिस्ते घेतलेले आहेत. याचे आपण काप करून घेणार आहोत. आणि चारोळीशिवाय आपले श्रीखंड तर पूर्णच होऊ शकत नाही, तीही घेतलेली आहे. 1 तास झालेला आहे. आपला चक्का कसा झाला आहे बघूया. हे पहा, मस्त कोरडा आणि क्रीमी असा चक्का तयार झालेला आहे. तो मी आता एका भांड्यात काढून घेते. आणि दह्यातलं हे एवढं पाणी निघालेलं आहे, हे पाणी फेकून देऊ नका, कारण यामध्ये खूप प्रोटीन्स असतात. हे पाणी आपण कणिक भिजवायला अथवा कढी किंवा डाळींसाठी वापरू शकतो. हा चक्का 1.5 कप आहे, साधारणपणे 370 ग्रॅम याचं वजन आहे. आता हा आपण चांगल्यापैकी फेटून घेऊया.
5 मिनिटे फेटून झाल्यावर हा चक्का असा मस्त मऊसूद झालेला आहे. आता यामध्ये आपण हे केसरवालं दूध घालून घेऊया. वाव, किती छान रंग या केसरच्या दुधाच्या या श्रीखंडाला आलेला आहे पहा.
चक्क्यामध्ये अतिप्रमाणात दूध घालू नये, अन्यथा आपले श्रीखंड पातळ होईल.
1.5 कप चक्क्याला मी 1.25 कप साखर घालून घेत आहे. साधारणपणे 225 ग्रॅम तिचं वजन आहे आणि हा आपला घरचा चक्का असल्यामुळे तो जास्त आंबट नाही, त्यामुळे त्यात अति साखर घालण्याचीही आवश्यकता नाही. साखर घालून आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता चमचाभर वेलचीची पावडर, 2 चिमूट जायफळ किसून घालूया आणि काप केलेले अर्धे ड्रायफ्रूट्स आता या स्टेजला आपण श्रीखंडात घालून घेत आहोत आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स गार्निशिंगसाठी शिल्लक ठेवणार आहोत. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर पुन्हा हे थोडेसे मिक्स करून घेऊया. आता आपले हे श्रीखंड तयार झालेले आहे. कशी वाटली तुम्हाला झटपट चक्का आणि श्रीखंड घरच्या घरी बनवण्याची ही रेसिपी? नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. Swadanchi Maifal चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला, नववर्षाच्या शुभेच्छांसह भेटूया लवकरच. बाय.